तर मंडळी, आजचा ब्लॉग थोडा वेगळा होणार आहे. आजचा ब्लॉग आहे प्रवासाचा, mumbai टू कणकवली माझ्या गावी जाण्याचा. आता आहे थोडा पॅन्डेमिक टाईम, सेकंड वेव बोलतो आपण त्याला. आणि असा विचार केला काहीतरी आता गावी जातो आहे, काहीतरी एक नवीन व्हिडिओ बनवूया, काहीतरी वेगळं असं. तर भरपूर जणांची कन्फ्युजन आहे. म्हणजे जसं की आज तारीख आहे 23/4, म्हणजे 23 एप्रिल. तर आताच कालच lockdown लागलं आहे, कडक lockdown ज्याला बोलतात. आणि ज्यांना स्टेट टू स्टेट किंवा राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये प्रवास करायचा आहे तर त्यांना थोडासा कन्फ्युजन झाली आहे. त्यांना समजत नाही आहे प्रवास करायचा ना करायचा. आता सध्या नवीन नियम काय आहे ते काहीच माहिती नाहीत, आम्हाला पण नाही माहिती आहे. आम्ही पण आता एक रिस्क घेऊन चाललो आहे आणि तेच बघायचं आता की कसा प्रवास होतो आहे. म्हणून विचार केला हा प्रवासाचा एक व्हिडिओ बनवूया, तुमच्यापर्यंत दाखवूया, म्हणजे तुम्हालाही आयडिया येईल की ॲक्च्युली कसा का प्रकारे सिच्युएशन आहे, आता कंडिशन आहे. आम्ही जाताना आता रिटर्न परत मुंबईला येतो आहे की नाही, परत पाठवतो की नाही, किंवा प्रवासामध्ये आता काय काय विचारतात, रिपोर्ट पाहिजे की नाही त्यांना पॉझिटिव्हचा, किंवा काही ई पासचा पाहिजे आहेत की नाही. ट्रेनची तिकीट काढायला गेलो, ट्रेनची तिकीट अवेलेबल होती, त्याचा काहीच इश्यू नव्हता. मग आम्हाला थोडासा होप वाटलं की ठीक आहे, ट्रेनची तिकीट अवेलेबल आहे म्हणजे आपण प्रवास करू शकतो. आता काही लोक असं म्हणतात की कणकवली ते थांबवणार, तिकडे तुम्हाला विचारणार, तिकडे तुमचा पॉझिटिव्ह रिपोर्ट असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्हाला परत पाठवणार, नाही तर तुम्हाला तिकडच्या क्वारंटाईन सेंटरमध्ये जमा करणार. असे सगळे भरपूर अफवा बोलू शकतो किंवा भरपूर अशा गोष्टी चालल्या असं बोलू शकतो. ॲक्च्युली काय काहीच माहिती नाही, ते तिकडे गेल्यावरती आता समजेल. अशा भरपूर साऱ्या ऐकलेल्या गोष्टी आहेत. मागच्या वेळेला पण तेच झालं होतं, ह्या वेळेलाही तेच आहे. म्हणून विचार केला की व्हिडिओज बनवूया आणि तुमच्यापर्यंत पोचवूया. बघूया आता प्रवासाला सुरुवात करतोय आम्ही. आता पॅकिंग बिकिंग सगळं जस्ट केली आहे सर्व. उबेर बुक केली होती, उबेर आली आहे. तर आता केली आहे उबेर बुक आणि आता जातो आहे अथर्वला घ्यायला, माझा भाचा गोराईला, इथून जवळच राहतो. तर तिथून मग जाणार विटी. इथे मला आता दाखवत आहे 9:30चा टाईम पोचण्याचा विटीला, आणि 10:02ची ट्रेन आहे विटीवरून. आमची ब्लॉगची सुरुवात तुझ्याकडून. काय मग कसं वाटतंय जातो?
bike चालवायला जातो इथे, अजून काही नाही.
पेट्रोलला पैसे पप्पांकडून घ्यायचे आहेत, आम्ही देणार नाही आहे.
अरे वा, मस्त लाईट लावली. उबेरमध्ये.
तर आता आम्ही आहोत वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला आणि बोरिवलीवरून आता उबेरमधून जातो आहे विटीला.
आता जसं भरपूर जणांनी सांगितलं होतं की मध्ये तुम्हाला थांबवणार, विचारणार, इवन रेल्वेची तिकीट तुम्हाला मध्ये विचारणार, तर हे सगळं होतं. तर आता बघणार आम्ही कसं काय ते. आणि उबेरमध्ये फक्त आताच्या नियमानुसार दोघेजण अलाव आहेत आणि आम्ही तिघंजण होतो, म्हणून आम्ही XUV book केली, ज्याच्यामध्ये ॲटलिस्ट 3 माणसं अलाव आहेत. तर आम्ही ती बुक केली आहे आणि आता जातो आहे VTला. आता वाजले आहेत 9 आणि 9च्या दरम्यान असं बघायला गेलं तर मुंबईमध्ये ऑलमोस्ट सगळं काही बंद आहे, दुकानं वगैरे बंद आहे. आणि ह्या टायमाला ॲक्च्युली एवढं बंद राहणं म्हणजे खूपच स्ट्रिक आहे असं समजून येते. 10 वाजताची ट्रेन आहे. ऑलमोस्ट बाकीचे सगळे मेंबर्स इकडे पोचले आहेत, फक्त शेवटी आम्हीच राहिलो आहे, आम्हीच पोचायचे बाकी आहे. कारण आम्ही पण बोरिवलीवरून येतो आहे, म्हणजे थोडासा टाईम लागणारच रस्त्यावरती. तसे रस्ते रिकामीच आहेत. आणि आता ऑलमोस्ट mumbai साईडलाच पोचलो आहे. जागोजागी पोलीस उभे आहेत, पण अजून तक कोणी अडवलं नाही आहे. बघू आता पुढे. आता आम्ही पोचलो आहे VT स्टेशनला. 2 ठिकाणी अडवत होते, त्यामध्ये फक्त आमची गाडी अडवली नाही, bike आणि लोकल जे पब्लिक फिरवते त्यांना अडवत होते. 1245 ना?
गुगल पे कर.
गुगल पे करू. काय काय घेतलं?
तुझी बॅग घे बघ.
मी माझी घेतली बॅकपॅक.
ठीक आहे. चल, एंट्रन्स मला वाटतं डाऊट आहे, थोडं गडबड. अरे, इथून एंट्रन्स ठेवलाय, लाईन लावलाय.
फायनली आम्ही पोचलो आहे VT स्टेशनला. आवाज थोडा तुम्हाला कमी ऐकायला येईल कारण इथे खूप घाई गडबड आहे. आणि ॲक्च्युली महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे, प्लॅटफॉर्मवर ना कोणच नाही, म्हणजे पूर्ण रिकामी आहे प्लॅटफॉर्म. ट्रेन पण अवेलेबलच होत्या आणि बोरिवलीवरून इथपर्यंत यायला कोणीच अडवलं नाही. एक महत्त्वाची गोष्ट, लोकांना खूप गैरसमज होत होता की ते लोकं अडवतात वगैरे, पण नाही अडवलं. त्यांनाही माहिती असेल काही कारणामुळेच लोकं बाहेर निघतात, उगाच निघत नाही आहेत. तर आता आम्ही आमचा S4 आहे, S4 डबा शोधतोय कुठे आहे, बहुतेक एकदम पुढे आहे.
असं वैतागलं का तुम्ही?
आम्हाला ना आम्हाला असं फक्त बॅग उचलायला आणलंय आम्हाला.
काल काय बोलते? जर तुला असं वाटलं तुला भूक लागली काय तर हे खेचायचं.
हे वाच ना, हे वाच ना जरा.
वाचलं तू?
हो मग काय.
वाचायचं नाही, वाचायचं नाही ते. असं भूक लागली वगैरे काय मग तू जेलमध्ये, <laughs> आम्ही काय.
काल किस्सा केला ना, काय नुसते हे टीव्ही वालेच दाखवतं.
ऑलमोस्ट रिकामी आहे, जास्त लोक कोण भरले नाही आहेत.
मैंगलोर को जाने वाली गाड़ी नंबर 01133 Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus को तैयार है. हम आपकी सफल, सुखद एवं मंगलमय.
चल मी पुढची बॅग घेतो मग. आता कणकवलीला उतरल्यावर इथली सिच्युएशन अशी आहे की कणकवली प्लॅटफॉर्मच्या एक्झिट पॉईंटला टेस्टिंग करत होते, means normal temperature, oxygen level आणि त्यांना कुठे कुठे प्रॉब्लेम वाटत असेल त्यांचीच फक्त टेस्ट केली जात होती. तर सध्या ही जी लाईन आहे ही त्याच्यासाठीच लाईन लावलेली आहे. आता लग्नाच्या वराडाची फील येते आहे.
पूनम जा तिकडे.
तर एकदम व्यवस्थित सामान लावलं.
सवय सवय मॅनेजमेंट टेक्निकल.
ऐक ऐक.
आमच्याकडे दोन व्हेकल होते, पण आम्ही असा विचार केला की आपण टेम्पोतून travel करायचा, जेणेकरून आम्हाला एक वेगळा अनुभव घेता येईल.
करवंद करवंद करवंद.
काटेत का आजकाल लग्नाच्या वराडाची फील इली.
इलो गावात. बाय.
ओ हो, माझी activa ही आहे, माझी आतमध्ये activa. पहिलं आंबा भेटलं वाटेत जाताना रस्त्यावरच.
वा दाखव. अरे वा, सकाळी सकाळी.